जय हिंद मित्रांनो, कालच लोकसभेच्या निवडणुका निकाल लागलेला आहे. आपण लोकसभा निवडणुकीपूर्वी आम्ही भारताचे लोक बोलतोय जनजागृती अभियान सुरू केलेलं होतं. त्या अंतर्गत आपण मतदारांना जागृती केली, नागरिकांना जागृती केली आणि आपण एक स्लोगन दिलं होतं की आपकी बार भारत सरकार. आणि आपण जर कालचा निकाल जर बघितला असेल तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपण असं म्हणू शकतो की भारत सरकार स्थापन होत आहे. कारण गेले दहा वर्ष आपल्याकडे एक अधिकारशाही सुरू होती. मोदी सरकार नावाने बऱ्याच प्रचलित झालं होतं, परंतु हा देश लोकशाही आहे, संविधानवादी आहे आणि ह्या देशामध्ये भारत सरकार आहे हे आपण विसरून गेलो होतो दहा वर्षामध्ये. म्हणून खऱ्या अर्थाने जर कालचा निकाल जर बघितला तर आपल्याला भारतामध्ये पुन्हा एकदा भारत सरकार स्थापन होण्याचे चिन्ह दिसत आहे. भारत सरकार म्हणजे काय की जे सरकार गेल्या दहा वर्ष आपण काय बघतो आहोत की मन की बात ऐकतो आहोत, परंतु आता जेही सरकार इंडिया सरकार असेल किंवा एन डी एचं सरकार जरी स्थापन झालं तरी देखील त्यांना आता जन की बात करावी लागणार आहे, त्यांना मन की बात करून चालणार नाही. कारण आता प्रत्येक घटक पक्ष असतील त्या सर्वांचे म्हणणं या सरकारला, त्या गटप्रमुखाला, प्रधानमंत्र्यांना संसदेमध्ये ऐकून घ्यावे लागेल. त्यामुळे आता मन की बात म्हणून चालणार नाही, तर जन की बात करावी लागेल. त्याचप्रमाणे भारतामध्ये लोकशाही मजबूत करण्याचं काम देखील कालच्या निकालामधून झालेलं आहे. जे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देताना सांगितलं की ज्या देशाची लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा भक्कम असेल, मजबूत असेल, त्या देशाची लोकशाही ही मजबूत असते, त्या देशाचं संविधान मजबूत असेल. आणि त्या अर्थाने आपला कालचा निकाल जर आपण बघितला तर विरोधी पक्ष देखील मजबूत झालेला आहे आणि त्या अर्थाने भारताची लोकशाही मजबूत होण्यास मदत होईल. आणि जी गेले दहा वर्ष भारतामध्ये एक अधिकारशाही झालेली होती तिला कुठेतरी व्यसन घातलेलं आहे भारतीय नागरिकांनी. जे सत्तेचा माज आलेला होता, जो सत्ता घेऊन लोक घोड्यावर बसून स्वार होत होते, त्या सर्व सत्ताधाऱ्यांना भारतीय नागरिकांनी कालच्या निकालातून व्यसन घातलेलं आहे. थोडक्यात त्यांच्या सत्तांवरती आता निरंकुश नियंत्रण राहणार आहे. कोणीही कुठल्याही प्रकारचे निर्णय एक अधिकारशाहीने घेऊ शकणार नाही, अशा प्रकारचा कालचा निकाल आहे. त्यामुळे कोणाचं सरकार येणार, कुठल्या पक्षाचं सरकार येणार याहीपेक्षा आता इथं गेले पुढचे पाच वर्ष जेही सरकार चालेल ते एक अधिकारशाहीने निर्णय घेणार नाही, घेऊ शकणार नाही, कारण भारतात आता संसदेमध्ये यापुढे विरोधी पक्ष हा मजबूत असणार आहे. हा आपल्या कालचा निकालाचा एक परिपक्व आपल्याला काढता येईल. आणि भारतीय नागरिकांच्या खऱ्या अर्थाने मला धन्यवाद द्यावेसे वाटतात की त्यांनी भारतीय लोकशाहीमध्ये सत्तेला देखील नियंत्रण केलेलं आहे, सत्तेला वेसन घातलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय भारतीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष देखील मजबूत केलेला आहे. त्या अर्थाने खऱ्या अर्थाने ही जी विजय आहे हा भारतीय नागरिकांचा आहे, म्हणून भारतीय नागरिक नागरिकांचे मी मनापासून स्वागत करतो. आणि आपल्याला जे मजबूत सरकार नको होतं तर मजबूर सरकार पाहिजे होते, त्या मजबूर सरकारचे मी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.